अहिर सुवर्णकार समाज वाळुंज महानगर यांचे चिमुकलीच्या हत्येप्रकरणी माननीय जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्त संभाजीनगर यांना निवेदन देऊन कठोर शिक्षेची मागणी. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मौजे डोंगराळे, तालुका मालेगाव येथील कुमारी यज्ञा जगदीश दुसाने, वय वर्ष 4 या मुलीवर बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणी वाळुंज अहिरराव अहिर सुवर्णकार समाज वाळुंज नगर यांच्या वतीने आज दिनांक 25 नोव्हेंबर रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय संभाजीनगर तसेच जिल्हा पोलीस आयुक्त कार्यालय संभाजीनगर यांना निवेदन देऊन आरोपीचा खटला जलदगती न्यायालयात चालून आरोपीला कठोरात कठोर फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी अहिर सुवर्णकार समाज वाळुंज महानगरचे अध्यक्ष योगेश घोडके, उपाध्यक्ष संतोष वानखेडे, सचिव प्रफुल्ल भांबरे, प्रसिद्धी प्रमुख कृष्णा बागुल, संतोष मैन, गणेश सोनवणे, किशोर अहिरराव, कृष्णा विखनकर, धर्मेंद्र दुसाने, मंगेश मोरे, रितेश विस्पुते, विशाल मैन, मंडळाचे अध्यक्ष वैशाली मैन, अर्चना विस्पुते, स्वाती सोनी, ज्योती बागुल, वैशाली दुसाने, मीना कृष्णा विखनकर यांच्यासह अनेक सुवर्णकार बांधव यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात BJ STAR NEWS साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी बंडगव्हळ.
जिल्हा नाशिक येथे झालेल्या क्रूर बलात्कार संदर्भात कुमारी यज्ञा जगदीश दुसाने या सुवर्णकार समाजातील छोट्याशा बालिकेवर एका नराधमाने क्रूर बलात्कार केला. त्या विरुद्ध सर्व समाज बांधवांनी पोलीस स्टेशन वाळूज येथे येऊन निवेदन दिलेले आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनाही यामार्फत निवेदन केलेलं आहे की अशा या नराधमावर, क्रूर अत्याचारावर कडक कायदा झाला पाहिजे आणि त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे. याविषयी समाजाने तीव्र निषेध व्यक्त केला.